नमस्कार मैत्रिणींनो, Pihu Recipes and Arts चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील आपले तीन गुरुवारही झालेले आहेत. आपल्याला शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे असते, पण या शेवटच्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे, तर आपण हे उद्यापन कधी करावे, चौथ्या गुरुवारी की पाचव्या गुरुवारी? परत आपण हे व्रत पुरुषांनी करावे की स्त्रीने करावे? उद्यापनाच्या दिवशी आपल्याला मासिक पाळी आले तर काय करायचे, कधी करायचे हे उद्यापन, ह्याची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. या सर्व प्रश्नाची उत्तरे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे व्रत सुख, शांती, धनसंपत्ती व श्री लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी करायचे असते. व्रत करणारे स्त्री पुरुष शरीराने व मनाने स्वच्छ व आनंदी असावे. या व्रताला कोणत्याही महिन्याच्या शुक्ल पक्षातील पहिल्या गुरुवारी सुरुवात करता येईल. दर गुरुवारी श्री महालक्ष्मी व्रत पूजाविधीसह करावे. महालक्ष्मी व्रताची कथा व महात्म्य वाचावे. अशा प्रकारे आठ गुरुवार हे व्रत आचरून शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. तसेच हे व्रत वर्षभरही करता येते. वर्षभर दर गुरुवारी आपल्या कुलदेवतासमोर किंवा देवीच्या छायाचित्रासमोर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा वाचावी व महात्म्य ह्याचे वाचन करावे. व्रताच्या उद्यापनाच्या दिवशी आठ सुवासिनींना किंवा आठ कुमारिकांना घरी बोलवावे. प्रत्येकीला पाटावर किंवा आसनावर बसून ती व्यक्ती महालक्ष्मी स्वरूप समजून तिला हळदी कुंकू लावावे. पूजा व आरती संपल्यावर प्रसाद म्हणून फळ आणि या पोथीची एक प्रत प्रत्येकीला द्यावी व नमस्कार करावा. हेच या व्रताचे उद्यापन आहे. पुरुषांनाही हे व्रत करता येईल. त्यांनीही महालक्ष्मी महात्म्य कथा वाचावी आणि उद्यापनाच्या वेळी स्त्रियांच्या किंवा कुमारिकांच्या हातावर हळद कुंकू वाहून सुवासिक फूल द्यावे, एक पोथी द्यावी व त्यांना देवी स्वरूप समजून नमस्कार करावा. मार्गशीर्षात चार किंवा पाच गुरुवार असल्यास पहिल्या गुरुवारी हे व्रत करून चौथ्या किंवा पाचव्या गुरुवारी अमावस्या असली तरी व्रताचे उद्यापन करायचे आहे. व्रताच्या दिवशी उपवास करावा. केळी, फळे, दूध घ्यावी. उपाशी राहू नये. रात्री गोडाचे जेवण करून देवीला नैवेद्य दाखवून सर्वांसह भोजन करावे. हे व्रत हे व्रत संसारी जोडप्यांनी पद्यपुराणात सांगितले आहे. काही कारणांनी हे व्रत करताना अडचण येते तेव्हा त्यांनी दुसऱ्यांकडून पूजा करून घ्यावी. उपवास मात्र स्वतः करावा, तो गुरुवार मोजू नये. इतर कोणताही उपवास असताना हे गुरुवार व्रत आले तरी हे व्रत करावे. रात्री पूजा करावी. वाटल्यास रात्री जेवू नये. ज्यांना हे व्रत दिवसा करता येत नसेल त्यांनी रात्री करावे. फक्त दिवसा भोजन करू नये, निराहार राहू नये. या पोथी श्रवणाचा लाभ सर्वांना द्यावा. पोथी वाचताना एकाग्रता व शांतता असावी. पोथी वाचनाच्या वेळी महालक्ष्मीचे अस्तित्व गुप्त स्वरूपात जाणवेल. शांतता व मनाची एकाग्रता असणाऱ्यांना सुवासही जाणवेल. अशी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.